नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024साठी मी सौ स्वानंदी स्वरूप जोगळेकर, राहणार साखरपा, जिल्हा रत्नागिरी, आपणासमोर Lalit लेखनाचे सादरीकरण करीत आहे. त्याचे शीर्षक आहे काळ आला होता पण. आयुष्यात काही वेळा काही गोष्टी अशा घडून जातात किंवा काही प्रसंग असे येतात की त्यानंतर आपल्याला वाटतं की खरंच काळ आला होता पण वेळ आली नव्हती. आणि मग आपण ते सारे प्रसंग आठवून देवाचे आभार मानतो. खरंच काळ आ वासून तुमच्यासमोर उभा असतो, परंतु क्षणातल्या एका कृतीमुळे आपण बचावतो. माझ्या बाबतीत घडलेला आणि आजही आठवला तरी अंगावर काटा आणणारा हा प्रसंग आहे. त्यावेळी काळाने झडप घातलीच होती, परंतु थोडक्यात सारं निभावून गेलं, नाहीतर कधीही न भरून निघणारी हानी अटळ होती. माझं आजोळ कर्नाटक. लांब अंतरामुळे काहीतरी निमित्तानेच तिकडे जाणं होई. माझ्या आजोळच्या कार्यक्रमासाठी मी आणि आई रेल्वेने बंगलोरला जायला निघालो. रेल्वेमध्ये फारशी गर्दी नसल्याने आम्हाला आरामात बसायला जागा मिळाली. आम्ही बसलेला डबा जनरल डबा होता आणि तिथे पोस्टल कंपार्टमेंट असा उल्लेख होता. आमच्यासोबत अनेक प्रवासी डब्यामध्ये बसले होते. आमचा प्रवास सुरू झाला. आमच्यासमोर एक पुरुष प्रवासी बसला होता. त्यावेळी माझं वय जेमतेम 12 वर्ष होतं. त्या प्रवाशाने सांगितलं की हा डबा पोस्टल रिझर्व्ह आहे. बेळगावला गेल्यानंतर या डब्यात पोस्टाचं सामान भरणार आहेत, त्यामुळे तुम्ही मागच्या महिलांच्या डब्यात जाऊन बसा. रेल्वेत असेही डबे असतात याची मला आणि आईला काहीच कल्पना नव्हती. दिसताना तो माणूस अत्यंत सज्जन वाटत होता, अगदी जेंटलमन. आम्ही थोडा घाबरलो, कारण चुकीच्या डब्यात बसलो होतो असं आम्हाला भासवलं होतं. बरं, इतर सहप्रवाशांपैकी कोणीही काहीही बोललं नाही. त्या माणसानं आम्हाला सांगितलं, पुढे जेव्हा गाडी थांबेल तेव्हा तुम्ही महिलांच्या डब्यात जाऊन बसा, मी तुम्हाला मदत करेन. आणि कर्मधर्म सहयोगाने आणि आमच्या दुर्दैवानं गाडी पुढे सिग्नलला थांबली. आम्ही त्याचं ऐकलं, तिथेच चुकलो. आमच्या डब्यातून उतरून मागे महिलांच्या डब्यात जाण्यासाठी निघालो. सिग्नल असताना उतरणं हीच आमची मोठी चूक झाली. मी सगळं सामान महिलांच्या डब्यापर्यंत पोहोचवून डब्यात चढले. आई आणि तो माणूस मागून येतच होते. इतक्यात सिग्नल संपला आणि ट्रेन सुरू झाली. तो माणूस आईला जबरदस्ती गाडीत लोटू लागला. लोटू काय, ढकलायला लागला अक्षरशः. आणि आई रुळावर पडली. माझी आई आता मला परत कधीच भेटणार नाही या कल्पनेने माझं पाणी झालं.
क्षणात मला काही आठवलं आणि मी सर्व शक्तीनिशी ट्रेनमधली चेन खेचली. क्षणात ट्रेन थांबली. आईपासून साधारणपणे किलोमीटरभर लांब ती ट्रेन थांबली आणि मी आईला गाठलं आणि आमची भेट झाली. त्यावेळी मला चेन खेचणं सुचलंच नसतं तर त्या अनोळखी ठिकाणी आईचं काय झालं असतं? एकट्या प्रवास करणाऱ्या महिलांना लुटण्याचा हा डाव आहे हे आम्हाला नंतर कळलं. आणि त्या माणसाने हे पाऊल उचललं होतं कारण तो परिसरही ओळखीचा नव्हता आणि माणसंही. माझ्या आईचं त्याने काय केलं असतं याची कल्पना न केलेलीच बरी. तेव्हा काळ खरंच आला होता, पण वेळ आली नव्हती हेच खरं. धन्यवाद.